नमस्कार मित्रांनो, मी माझ्यासोबत घडलेला एक किस्सा तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव अमोल. मी साताऱ्याच्या एका छोट्या खेड्यात राहतो. आमचं गाव हिरवगार डोंगरांनी वेढलेलं आहे. गावाच्या टोकाला एक जुन्या वडाचं झाड, एक प्राचीन विहीर, भूताची विहीर म्हणून ओळखली जाणारी. लहानपणापासून त्या विहिरीबद्दल अनेक अफवा ऐकल्या होत्या. म्हणतात, त्या रात्री तिकडं गेलं की पाणी न दिसता पांढरी सावली दिसते आणि कोणी आवाज दिला की ती सावली हळूहळू जवळ येते आणि मग काहीच नाही. लोक म्हणतात, अनेक वर्षापासून त्या विहिरीमध्ये एक स्त्री पडून मेली होती आणि तिचा आत्मा आजही तिथे फिरतो. मला अशा गोष्टीवर फारसा विश्वास नव्हता. मी स्वतःला तर्कशुद्ध समजत होतो. पण ती रात्र माझा सगळा विश्वास ढासळून गेली. तो काळ होता दिवाळीचा. गावात सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. पण त्या रात्री माझे मित्र शहरात गेले होते आणि मी एकटाच घरात होतो. वीज गेली होती आणि मोबाईलचा नेटवर्कही नव्हता. वेळ घालवण्यासाठी मी पुस्तक वाचायला घेतलं. पण लवकरच कंटाळा आला. त्यावेळी माझ्या मनात एक वेडपट विचार आला, चल पाहूया त्या विहिरीत खरंच काही आहे का? मी टॉर्च घेतली आणि हळूच घराबाहेर पडलो. रात्री सुमारे अकरा वाजले होते. गावात सगळीकडे अंधार, कुत्र्यांचं भुंकणं. रस्ता ओळखीचा असला तरी तो शांत आणि भयानक वाटत होता. मी चालत शेवटी त्या वडाच्या झाडाजवळ आलो. त्या वडाच्या फांद्या चांदण्याच्या प्रकाशात सावल्या टाकत होत्या, जणू कोणीतरी हात पंगरून उभा होता. विहीर तशी मोठी नव्हती, पण तिच्या भोवती जुन्या दगडांच्या भिंती होत्या. काही दगड तुटलेले, काहीवर शेवाळ चढलेलं. मी टॉर्चचा प्रकाश पाण्यात टाकला. पाणी काळं, खोल आणि भेसूर दिसत होतं. अचानक मागून वाऱ्याची एक झुळूक आली. झाडांच्या पानांचा आवाज झाला, पण मला वाटलं कोणीतरी माझी मागे आहे. मी टॉर्च फिरवला. मी हसत स्वतःशी म्हणालो, काही भूतप्रेत नसतं हो. पण पुढच्या क्षणी मला एक हलकासा कुजबुजण्याचा आवाज आला, जणू एखादी बाई काहीतरी म्हणत होती. माझं हृदय जोरात धडधडू लागलं.
मी कान लावून ऐकलं. आवाज पुन्हा आला, पाणी दे मला. मी दचकलो, मागे वळलो. कुणीच नव्हतं. टॉर्च खाली केली तर मला विहिरीच्या कडेला एक पांढरा साया दिसला. केस विखुरलेले, चेहरा झाकलेला. मी टॉर्च झिजलो. टॉर्च हातातून निसटली. प्रकाश खाली पडला, थरथरत विहिरीच्या कडेला झगमगू लागला. ती आकृती हळूहळू उभी राहायला लागली. मी पाहिलं, ती एक बाई होती. तिचं अंग ओलं होतं आणि डोळे चमचमीत लाल होते. तिच्या ओठावर एक विचित्र हास्य होतं. ती म्हणाली, तू का आलास माझ्या विहिरीजवळ? मी काही बोलू शकलो नाही. आवाजच बंद झाला. ती पुढे आली. प्रत्येक पावलागणिक तिचा आकार मोठा होत गेला. हवा गार झाली आणि मला तिच्या श्वासांचा थंडपणा जाणवला. मी मागे सरकलो, पण मी मागे वडाचं झाड होतं. आता मी तिच्या आणि वडाच्या मध्ये अडकलो होतो. ती म्हणाली, मी अजून शांत नाही. मला न्याय मिळाला नाही. तू माझी मदत करशील? मी कसाबसा बोललो, काय झालं होतं तुला? ती म्हणाली, मी या गावातलीच होते. नवरा रोज मारायचा. एक दिवस त्याने मला विहिरीत फेकून दिलं. लोक म्हणाले मी आत्महत्या केली, पण मी नाही केली. मी परत आले माझं सत्य सांगायला, पण कुणी ऐकलं नाही. माझ्या अंगावर काटा आला. तिच्या डोळ्यात अश्रू आणि राग दोन्ही दिसत होतं. मी घाबरून म्हणालो, मी काही करू शकत नाही. त्यावर ती रडायला लागली, पण त्या रडण्याचा आवाज हळूहळू किंकाळीत बदलत चालला होता. ती ओरडली, सगळे का पळून जातात माझ्यापासून? वारा झपाट्याने वाढला. विहिरीतलं पाणी उफाळून वर आलं, जणू एखादं समुद्र तुफान. माझा शर्ट ओला झाला. मी धावत पळालो. मागून तिच्या पावलांचा आवाज येत होता. मी धावत गावात आलो आणि घरात शिरलो. दार लावलं. श्वास घ्यायला वेळ नव्हता. माझं अंग थरथरत होतं. बाहेर अजूनही पावलांचा हलका आवाज येत होता. मी खिडकीतून पाहिलं. काही क्षण ती तिथंच उभा होती. तिच्या हातात ओलसर पांढरा चुंडा आणि डोळ्यात तेच लाल तेज. मग हळूहळू ती धुक्यात विलीन झाली. मी रात्रभर झोपू शकलो नाही. सकाळी उठल्यावर सगळं स्वप्न होतं का असं वाटू लागलं. पण दाराच्या बाहेर पाण्याचे ठसे, ओल्या पावलांचे, ते तसेच होते.
त्या घटनेनंतर मला शांतता मिळेना. मी चौकशी केली. गावात वृद्ध लोकांना सांगू लागले, हो, शांता नावाची बाई होती. नवऱ्याने तिला विहिरीत फेकलं. पोलिसांनी आत्महत्या म्हटलं, पण काही लोक म्हणतात त्या रात्रीपासून विहिरीत तिचं रडणं ऐकू येतं. मी ठरवलं, तिचं सत्य बाहेर आणायचंच. जुन्या सरकारी नोंदी चाळल्या आणि अखेर एक जुना रिपोर्ट सापडला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं की तिच्या शरीरावर जखमा होत्या आणि ती आत्महत्या नव्हती. पण कुणी केस पुढे नेली नाही. मी तो पुरावा घेऊन पोलीस ठाण्यात गेलो. नवी चौकशी सुरू केली. काही महिन्यातच तिच्या नवऱ्याला अटक झाली. तोपर्यंत सगळं गाव त्या प्रकरणाबद्दल बोलू लागलं. त्या रात्री जेव्हा सगळं संपलं, मी पुन्हा विहिरीजवळ गेलो. चंद्र आकाशात होता, हवा शांत होती. मी विहिरीजवळ मेणबत्ती पेटवली आणि हळू आवाजात म्हणालो, शांता, तुला न्याय मिळाला. आता तू शांत हो. क्षणभर विहिरीतून एक मंद प्रकाश उठला आणि मला त्या पाण्यावर एक हळूशी सावली दिसली. तीच बाई, पण आता तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं. ती हळूहळू पाण्यात विरघळत आणि सर्वत्र एक गार शांतता पसरली. त्या दिवशी विहिरीजवळ कुणालाही भूत दिसलं नाही, ना कुणाला आवाज ऐकू आला नाही. पण मी आजही तिकडे गेलो की वाऱ्याच्या हलक्या झुळीत मला तिचा धन्यवाद ऐकू येतो. मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.